नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी ॲडव्होकेट अश्विनी शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या Legal Lens या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. चला तर मग आज आपण एक नवीन संकल्पना पाहूयात. संकल्पना सुरू करण्या अगोदर मला तुम्हाला काही सांगायचं आहे. बघा, all contracts are agreements but all agreements are not contract. बऱ्याच वेळा तुम्ही हे ऐकलं असेल, all contracts are agreement but all agreements are not contract. आता तुम्हाला प्रश्न पडेल की ॲग्रीमेंट आणि कॉन्ट्रॅक्टमध्ये असा काय फरक आहे की प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट हे ॲग्रीमेंट आहे पण प्रत्येक ॲग्रीमेंट हे कॉन्ट्रॅक्ट नाही असं मी म्हणते, तर काय फरक आहे? तर आजच्या आपल्या या लेक्चरमध्ये आपण ॲग्रीमेंट आणि कॉन्ट्रॅक्ट यातलाच फरक बघणार आहोत. तर चला तर मग आपण जाणून घेऊयात ॲग्रीमेंट आणि कॉन्ट्रॅक्टमधला फरक. कॉन्ट्रॅक्ट म्हणजे करार, ॲग्रीमेंट म्हणजे ठराव. आता काय फरक आहे तर पहिल्यांदा बघूयात ॲग्रीमेंट. आता ॲग्रीमेंट जे आहे ते कायदेशीरदृष्ट्या अंमलबजावणी करता येत असेल तर ते कॉन्ट्रॅक्ट होतं, आणि जे ॲग्रीमेंट कायदेशीरदृष्ट्या अंमलबजावणी करू शकत नाही ते ॲग्रीमेंटच राहतं. म्हणजेच काय, तर ॲग्रीमेंट हे दोन प्रकारचे असू शकतात, एक कायदेशीर आणि एक बेकायदेशीर. जे ॲग्रीमेंट कायदेशीर आहे ते आपोआपच कॉन्ट्रॅक्ट होतात, आणि जे ॲग्रीमेंट बेकायदेशीर आहेत, बेकायदेशीर का, तर ज्या ॲग्रीमेंटची आपण कायदेशीरदृष्ट्या अंमलबजावणी करू शकत नाही तर तो प्रत्येक ॲग्रीमेंट हा बेकायदेशीर मानला जातो. उदाहरणच द्यायचं झालं तर दोन व्यक्ती आहेत, त्यातला एक व्यक्ती, पहिला व्यक्ती ए जो आहे तो बीला काय म्हणतो की जर बीने सीला ठराविक हानी पोहोचवली, त्याचा अपघात घडवून आणला. ए काय म्हणतोय बीला, बीने जर सीचा अपघात घडवून आणला आणि त्यामध्ये सीला जर हानी झाली तर त्यासाठी ए जो आहे तो बीला एक ठराविक रक्कम देणार आहे आणि त्याच्यासाठी ते एक लिखित ॲग्रीमेंट सुद्धा तयार करतात. आता या ॲग्रीमेंटप्रमाणे बी जो आहे तो सीला अपघात घडवतो आणि नंतर पुन्हा हा जो बी आहे तो एकडे येतो आणि त्याला म्हणतो की तुम्ही जे सांगितलंय, आपलं जे ॲग्रीमेंट झालेलं आहे त्याप्रमाणे मी सीचा अपघात घडवलेला आहे, तर तुम्ही आपल्या ॲग्रीमेंटप्रमाणे ठरलेली रक्कम मला द्या. आणि अशा वेळेस ए ती रक्कम द्यायला नाकबूल होतो. मग मला सांगा, या केसमध्ये बी हा जो आहे तो कोर्टात जाऊन त्या ॲग्रीमेंटची अंमलबजावणी करून घेऊ शकतो का? तर नाही. जर तो कोर्टात गेला तर पहिली त्याला अटक होईल, कारण हे जे कामकाज आहे ते पूर्णपणे बेकायदेशीर आहे. म्हणजे बेकायदेशीर गोष्टीसाठी जे ॲग्रीमेंट झालं ते कायदेशीरदृष्ट्या त्याची अंमलबजावणी होणारच नाही.
एला तर शिक्षा होईलच, पण त्याच्या अगोदर बीला शिक्षा होईल की त्याने बेकायदेशीर काम केलंय. म्हणून हे जे ॲग्रीमेंट आहे ते आपण अंमलबजावणी करू शकणार नाही. पण आता आपण कॉन्ट्रॅक्ट बघूयात. कॉन्ट्रॅक्ट म्हणजे काय, तर कॉन्ट्रॅक्ट ही अशी संकल्पना आहे की ज्यातील प्रत्येक ॲग्रीमेंट हे कायदेशीरदृष्ट्या अंमलबजावणी करता येते, एन्फोर्सेबल बाय लॉ असं आपण म्हणतो. म्हणजेच काय, तर each and every agreement which is enforceable by law is a contract. म्हणजे असं प्रत्येक ॲग्रीमेंट, असा प्रत्येक ठराव की जो कायदेशीरदृष्ट्या आपण अंमलबजावणी करू शकतो तो प्रत्येक ठराव हा करार असतो, that is contract असतो. आता उदाहरण द्यायचं झालं तर आता मघाशीच नावं घेऊयात, ए आणि बी. एची एक एकर जमीन आहे आणि ती त्याने बीला विकायचं असं ठरवलेलं आहे आणि त्यांच्यामध्ये एक ॲग्रीमेंट टू सेल झालं, ज्याला आपण साठेखत असंही म्हणतो. आणि त्या अनुषंगाने बीने एला एक ठराविक रक्कम, आपण पाच लाख धरून चालूयात की पाच लाख रुपये जे आहेत ते ॲडव्हान्स पोटी दिलेले आहेत आणि त्याचा त्या ॲग्रीमेंटमध्ये उल्लेख केलेला आहे. पण नंतर ए जो आहे तो बीला ती जमीन विकायला नाकबूल होतो. अशा वेळेस बी हा त्या ॲग्रीमेंटच्या आधारे कोर्टात जाऊ शकतो का? तर हो, तो कोर्टात जाऊन त्या ॲग्रीमेंट कोर्टात दाखल करून त्या कराराची अंमलबजावणी कोर्टाकडून मागवू शकतो आणि म्हणून ते ॲग्रीमेंट आहे ते कॉन्ट्रॅक्ट होतं, कारण त्या ॲग्रीमेंटची कोर्टात जाऊन आपल्याला अंमलबजावणी करता येऊ शकते. म्हणूनच मी सुरुवातीला म्हणाले होते की all contracts are agreement but all agreements are not contract. In short सांगायचं झालं तर एकाच वाक्यात सांगेन की ज्या ॲग्रीमेंट्सची आपण कोर्टात जाऊन अंमलबजावणी करू शकतो त्याला आपण कॉन्ट्रॅक्ट म्हणतो आणि ज्या ॲग्रीमेंट्सची आपण कोर्टात जाऊन अंमलबजावणी करू शकत नाही त्याला आपण फक्त ॲग्रीमेंट असं म्हणतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला ॲग्रीमेंट आणि कॉन्ट्रॅक्टमधला फरक लक्षात आलाच असेल. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या Legal Lens या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या जवळच्या सर्व व्यक्तींना माझा हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कुठल्या विषयावर हवा आहे याच्यासाठी कमेंट करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं तेही कमेंट्सच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.